साक्षी, इकडे इकडे.
तू?
हा, मला बोलायचंय तुझ्याबरोबर.
अरे, इथे कशाला आला मग?
कशाला? मला मला तुला भेटायला आलोय मी. अरे, मला भेटावं वाटलं तुला, बोलावं वाटलं तुझ्याशी, मग आलोय त्यामुळे मी. बरं ये, 2 मिनटं फक्त, 5 मिनटं.
अरे नको.
माझं म्हणणं तर ऐकून घेन तू. नको काय? तू एवढं असं क्षणात कसं काय हा बशी इथे?
कशाला आला इथं?
अरे, तुझं लग्न करून दिलं, पण माझ्याकडे जरा विचार कर. मला वाटलं की मी विसरून जाईन, पण नाही जमलं माझ्याच्याने, शक्य नाही झालं. माझी इच्छा आहे तू कधी मध्ये बोलत जा, एखादा वेळ आली तर भेटत जा कुठंतरी कधीतरी.
नाही, मला जमणार नाही.
का?
असं कसं माझ्या नवऱ्याला मी असं कसं धोका ठेवू शकते?
मी कोणता धोका दे म्हणलं? तू फक्त भेटत जा, कधीतरी बोलत जा. इतके दिवस आपण ते 2-3 वर्ष प्रेम होतं, अचानक लग्न केलं, मला कसं काय शक्य होईन ते विसरणं?
नको नको, बघ तुझं तुझं बघ तू, माझं माझं मला बघू दे.
नको काय होईन? तुला काय अडचण आहे? अडचण काय आहे?
नाही ना, मी माझ्या नवऱ्याला सोडू शकत नाही आणि धोक्यामध्ये ठेवू शकत नाही माझ्या नवऱ्याला मी.
मी कुठं सोड म्हणलं तुला? काय मी म्हणलं का नवऱ्याला सांगून तो ये म्हणून?
पण मला तुला बोलायचंच नाही.
का?
नाही बोलायचं मला. मी माझ्या घरी सुखी आहे, तू तुझ्या घरी सुखी राहा.
पण माझं सुखी राहील, माझं कोणी नाहीच राहिलं तर काय करायचंय?
कर ना तू पण लग्न, खुश राहा तुझ्या बायकोसोबत.
दे बघून एखादी, मग कळन तुला. असं कसं शक्य आहे?
मी का बघून देऊ? मी तुझी कोण आहे?
मग तुझा बाप तेवढा कमी होता, माझं नाही ना तसं. माझी परिस्थिती नाजूक होती म्हणून मी नाही दिलं. मी विचारलं होतं ना, तू कस काय, तुला कसं काय शक्य झालं तिचं कळू मला नाही होत तसं.
नाही, मी बोलू शकत नाही तुला. तू तुझं बघ, माझं माझं मला बघू दे. जाऊ दे.
माझं काय?
जा इथून जा, मात्र कोणतरी बघन मला इथं. जा. आता आलाच, पुन्हा इकडे येऊ नको.
अरे का पण?
नको येऊ, जेवढं सांग तेवढं कर.
तुला अडचण काय मला सांग बरं.
नको रे, पुन्हा तुला पण अडचण होईल, मला पण अडचण होईल, नको.
तुला काय अडचण आहे? मी काय त्यांच्यासमोर भेटेल का? तुला वेळ असेल त्यावेळेसच बोलतोय ना मी. एक 5 मिनिटं वेळ काढू शकत नाही तू आठवड्यातून, 2 दिवसातून?
नाही रे, नाही जमत मला.
काय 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 अडचण आहे? पुन्हा विचारतोय मी.
नाही, मी माझ्या लाईफमध्ये खुश आहे, तू पण खुश राहा तुझ्या लाईफमध्ये.
तू खुशच राहा, माझी पण इच्छा आहे तू खुशच राहा, पण मी काय करू?
तू कर ना काम धंदा कर इकडं तिकडं.
ती करायचंच मला बी माहिती, त्याशिवाय खाना खायला भेटणार नाही मला. पण मला माझी अडचण समजून घे ना तू.
नाही, मी तुला बोलू शकत.
का? का तुला सवय लागेल का?
हो, मला सवय लागल. त्यात मला अजून गुतायचं नाही, त्यामध्ये नाही पडायचं मला. तू तुझं बघ, माझं माझं मला बघू दे. जा इथून, नाहीतर कोणतरी बघायचं. उठ.
काय होईल त्यांनी?
अरे बघन ना कोणतरी माझ्या घरची.
बघितल्यावर काय होईल? मग कळू दे ना त्यांना बी.
अडचण नको, तुला बी अडचण नको, मला पण अडचण नको.
तुझ्या बापाला मी ज्यावेळेस लग्न जमाय तुझ्या बापाकडे आलो होतो त्यावेळेस तू म्हणायची थोडी थोडी साथ दिली असती तर केलं असतं लग्न आपण.
तवाच वेगळं होतं ना, आताच वेगळं. आता लग्न झालं रे माझं.
आणि तेव्हा काय वेगळं होतं? मी माझ्याबरोबर कर म्हणत होतो ना.
मग आता नवरा आहे माझ्यापाशी, नवरा मेला नाही ना माझा, जिवंत आहे.
तू डोक्यात शाबूत ठेव जरा, विचार कर जरा काय बोलतोय मी, तू काय समजती.
मला मला नाही बोलायचं, विषय कट. मी माझ्या माझ्या लाईफमध्ये खुश आहे, तो तुझ्या लाईफमध्ये खुश राहा. जा इथून, माझ्या घरची मला बघत्यान, जा.
जा.